स्वराज्याचा न्याय. छत्रपती Sambhaji Maharaj म्हणजे केवळ रणांगण गाजवणारे योद्धेच नव्हते, तर ते आपल्या रयतेची काळजी घेणारे एक न्यायप्रिय राजे होते. त्यांच्या दरबारात आलेला कोणीही कधीच निराश होऊन परत गेला नाही. कृष्णा नदीच्या काठी Sonwadi आणि हिरणगाव नावाची दोन गावे होती. नदीच त्यांची जीवनदायिनी होती. सोनवाडीचे पाटील होते रामजी आणि हिरणगावचे देशमुख होते भीमराव. दोघेही मोठे समंजस होते. पण एका वर्षी आभाळ फाटलेच नाही, पाऊस पडला नाही आणि नदीचे पाणी आटून गेले. आपली पिके वाचवण्यासाठी सोनवाडीच्या लोकांनी नदीत एक तात्पुरता बंधारा घालून पाणी अडवले. सोनवाडीची शेते तर हिरवीगार राहिली, पण हिरणगावची जमीन भेगाळू लागली, पिके सुकू लागली. भीमराव देशमुखांनी रामजी पाटलांना बंधारा काढण्याची विनंती केली, पण आपल्या गावच्या चिंतेत असलेल्या रामजींनी ती ऐकली नाही. पाण्याच्या एका थेंबासाठी दोन्ही गावांमध्ये वैर निर्माण झाले. एकेकाळचे मित्र आता एकमेकांचे शत्रू बनले. अखेर हे भांडण आपण सोडवू शकत नाही हे लक्षात आल्यावर दोघांनीही महाराजांकडे न्याय मागायला जायचे ठरवले. रायगडावर महाराजांच्या दरबारात दोघांनीही आपली बाजू मांडली. महाराज, पाणी आमच्या हद्दीतून वाहते, म्हणून त्यावर आमचा पहिला हक्क आहे, रामजी पाटील म्हणाले. मग भीमराव देशमुख पुढे आले. अन्नदाता, नदी कुणा एकाची नसते, ती तर आईसारखी असते. तिने सर्वांना सारखेच सांभाळायला हवे, ते म्हणाले. Sambhaji महाराजांनी दोघांचेही बोलणे शांतपणे ऐकून घेतले. त्यांनी लगेच निकाल दिला नाही. ते म्हणाले, आम्ही स्वतः उद्या दोन्ही गावांना भेट देऊ आणि मगच निर्णय घेऊ. दुसऱ्या दिवशी महाराज आले. त्यांनी दोन्ही गावांची पाहणी केली. मग ते नदीच्या काठी उभे राहिले आणि म्हणाले, स्वराज्य हे एक कुटुंब आहे. जर कुटुंबातील एक भाऊ उपाशी राहत असेल तर दुसऱ्या भावाला घास गोड कसा लागेल? महाराजांचे शब्द रामजी पाटलांच्या काळजाला लागले. त्यांची चूक त्यांना समजली. त्यांनी लगेच बंधारा थोडा मोकळा करायला लावला. दोन्ही गावांच्या लोकांनी मिळून पाणी वाटून घेण्याचा नियम बनवला. त्या दिवशी सर्वांना कळले की Sambhaji Maharaj फक्त तलवारच नाही, तर न्यायाचा तराजूही तितक्याच कुशलतेने सांभाळतात.